फार तुकडं झाली करा नोट्याचं आता दुताना तुकडा होणारच की हो अरे तुझ्याकडे जाऊ चांगली होती की नाही माझ्याकडे आली जाऊ चांगली होती आता तुझ्या हातनं फाटली की नाही फाटली माझ्या हातनच आता बदलून कोण देणार बदलून मी द्यायला पाहिजे बाबा बदलून मी द्यायला पाहिजे लवकर फाटली झालं नाही वामल्या चावट पडणार तू डुकडे बघा ती द्या इकडे अरे तुला काय करायची फाटकी नोट फाटकी नोट इकडे मला ते काय उपयोग नाही माझ्या वामण्या दादादा मला सांगू नकोस फाडलं कुणी आपण फाडलं म्हणजे आपण भरून द्यायचं शहाणपणा करतोय बाप करतोय माझा तुला यवर करतो का यवर यवर यावर कधी बोलतो मध्ये महाराजांनी सुरुवात करावी कशाला जेवायला आपल्यासाठी सगळी पकवानं बनवली आहे ही केशरी बासुंदी वाह वा हो ही खीर वा घ्या घ्याय वा गुळ आहे म्हणजे गोड असणार याच्यामध्ये गुचिड्या गुरी हा ही गुलाबजाम कांदा फोडला कांदा एका बुकीत दोन तुकडे गेलं कांदा नेहमी बुकीत फोडत असतो म्हातारे म्हणजे घायला असतो काय उपेग खाऊन तरी करणार काय महाराज एवढे दचकायला काय झालो दचकायचं नाही तुम्ही भासकी नि आल्यामुळं भेट भीती वाटायला मी काय भूत आहे आता ते पाहायला बघितल्याशिवाय कसं करणार हम्म महाराजांना चेष्टा करायची लहर आलेली दिसती नाही तिसरे जाऊ द्या पण सगळं दरवाजा बंद असताना तुम्ही आला कुठून ते मी नंतर सांगते महाराजांनी आधी है हे घ्यावं हे <laughs> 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 महाराजांचं आज भरपूर जेवण झालेलं दिसत काय झालं नाही आधी भरपूर भरपूर जेवण झालं सारखं <laughs> चालू आहे तर हो। आणलं था <laughs> <आहे ना, laughs> हे, हे? <laughs> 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 थांबा <laughs> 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 मी सोडून देते असं बघताय का माझ्याकडं मला कधी पाहिलं नाही आपणच तर पायाची दासी करून आणलं मला इथं आम्ही तुम्हाला <laughs> <laughs> मी विचारू का काय तुम्हाला एखादी जुळी बहीण आहे का जुळी बहीण हो जरी नाव आहे तिचं तमाशात नसते बघा तमाशा मला जुळी बहीणच नाही मिळी नाही कशी असणार आता तुम्हाला आठवत नसत पण तुमची दोघीची लहानपणी जत्रामध्ये चुकामुख झाली असत तुम्हाला अंदर राजा ना तिला मिळत तमाज गेला ना काहीतरीच मी तुम्हाला दूध घेऊन येते हा Tôi muốn một cái ngàn cái ạ. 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 Tôi

खाद्य तुम्ही म्हणता मी हा? मी कधी म्हंटल महाराजांना जनी म्हणी सारखा दिसतो नाही का असं आमचा महाराजांना एवढं जणीच वेळ असेल तर त्यांनी मलाच जणी समजावं मी जणी सारखी दिसते ना? ना हो, होण्यास फार फरक असतो आम्ही स्वतःला माहितीये माहिती कोण आहात तुम्ही सगळं सोय झाली नाही काय धरलं तर तावते सोडलं तर पडते अशी आमची गतून बसली बघा ह्या राजवाड्यात आपलं पण पडतो कोणी हेच घेणं झालं मी सांगू अगदी सोपं आहे दूर जात ते पडत आणि जवळ येत ते आपलं जवळ तुमचा अन्न जवळ दिलं का बस करा ना असं वाटतं जन्मभर तुमच्या मिठीत राणीसारखं राहावं तुमच्या जीवा जीव घालून राहावं आणि तुम्ही आणि मी

येतो खाली हो नाही खाली नाही कुठे गेला मला आज पता माझ्या हाताला लागल काय काय भाई तुम्ही कसा करत आहे खाली झुंबर का लावून घेत नाही अंधारे खाली उंचगिरी पडत असा मग सापडत नाही हो कुठे गेला मला आजू